विपश्यनेच्या आदल्या दिवशी जेव्हा आम्ही आलो होतो, म्हणजे आदल्या दिवशी 28 तारखेला जेव्हा मी सकाळी आले होते तेव्हा या झाडाला एक सुद्धा पान नव्हतं आणि आता त्याला छोटे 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 पानं आलेत आणि खूप सुंदर दिसतं ते सकाळ सकाळी. आणि जेव्हा वारं असतं ना तेव्हा या बेल वाजल्यासारखं वाजत असतात. छोटे छोट्या घंटी आहेत आणि वाऱ्याच्या झोताबरोबर त्या डोलतात आणि छान आवाज येतो. सोबत तुम्हाला ऐकायला येते ते घंटा आहे जुन्या काळात.